नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे हवामान अंदाज 11. या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत 24 तारीख 8 वाजता हवामान अंदाज कसा राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता आपण जाऊया पुढे. तर आपण बघू शकतात की सकाळचे 8 वाजता वातावरण कसं राहणार आहे. बेलगाव, मुंबई, जालना ते सांगली, सोलापूर, पणजी, औरंगाबाद इथे पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. सकाळचं वातावरण. तर अकोला, नागपूर, रायपूर, भुवनेश्वर, राऊरकेला, भोपाळ, इंदोर, सुरत येथे <clears throat> पाऊस पडण्याची काही शक्यता दिसत नाही आहे. आणि सुरत, जळगाव, नाशिक, इंदोर, भोपाळ, जबलपूर, अहमदनगर, जामनगर, तर असेच बेंगलुरू, वेल्लोर, चेन्नई असे इथे पाऊस पडण्याची शक्यता दिसत नाही आहे. तर जसं की आपण काल पाहिलं होतं, ते आपल्याला दिसत होतं की ते वादळ होतं, ते चक्रीवादळासारखं आपल्याला दिसत होतं, ते आज पण राहणार आहे. मुंबईच्या किनारपट्टीवर बघू शकतात आपण, इथे राहणार आहे. आपल्याला दिसत आहे की ते चक्रीवादळ आपल्याला इथं किनारपट्टीवर दिसणार आहे. बघू शकतात आपण, बघू शकतात की कसं राहणार. तर मित्रांनो, हैदराबाद, जालना, नागपूर, कोपरा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर इथे पाऊस पडण्याची आपल्याला शक्यता दिसत आहे थोडी. तर असेच सातारा, पुणे, नंद्याल, बल्लारी, हुबल्ली, पणजी, सांगली, सोलापूर, मुंबई, नाशिक, औरंगाबाद, अकोला, चंद्रपूर, जगदलपूर, विशाखापट्टणम येथे आपल्याला एवढ्या भागात आपल्याला पाऊस थोड्या प्रमाणात दिसत आहे. बघू शकतात आपण, कमी स्वरूपाचा आपल्याला पाऊस दिसत आहे. तर रायपूर, कोरबा, राऊरकेला, भुवनेश्वर, कंतमाल, कोलकाता येथे पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे, आपण बघू शकतात. तर आपल्याला राजशाही, सिंगरौली ते पण पाऊस दिसत आहे आपल्याला. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलचं नाव आहे हवामान अंदाज 11. या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.